महाराष्ट्र शासन महसूल व वनविभाग यांच्या मार्फत छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबीर अभियान अंतर्गत आणि जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासन आपल्या दारी या कार्यक्रमाचा प्रथम कॅम्पचे तरणखोप येथे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात पेणचे उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजारी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. यावेळी प्रसाद कालेकर, नितीन परदेशी, तरणखोप सरपंच दर्शना पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य DB Patil, Dinesh Patil, Suresh Patil, कृषी अधिकारी सागर वाडकर, आरोग्य अधिकारी, आदिवासी अधिकारी तसेच ग्रुप ग्रामपंचायत आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभियानातून गरीब व गरजू लोकांना कोणत्याही त्रासाविना शासनाच्या सर्व योजनांचा लाभ एकाच ठिकाणी घेता यावा या उद्देशाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात जातीचे व विविध दाखले वितरण, जिवंत सातबारा, आदिवासी विभागातील योजना, ॲग्रीस्टँक, आरोग्य तपासणी, संजय गांधी निराधार योजना, कृषी विभागातील योजना, पंचायत समिती विभागातील योजना, PM किसान या योजनांचा लाभ नागरिकांना मिळणार आहे.